कणकवलीतील हळवल फाटा इथं ओरोसहून मुंबईच्या दिशेनं जाणारी BMW तीव्र वळणाचा अंदाज न आल्यानं लेनवर येऊन पलटी झाली. या अपघातात BMWचं नुकसान झालं, तर कारमधील तिघे जखमी झाले. मुंबईहून मडगावला जात असलेल्या कोकणकन्या एक्सप्रेसमधून पडून चिपळुणातील राहुल संतोष सावर्डेकर हा युवक मृत्युमुखी पडला. ही घटना कणकवली नांदगाव रेल्वे स्थानकादरम्यान जानवली इथं घडली. देवगडातील जामसंडे इथं देवगडहून वाडतरच्या दिशेनं जात असताना चालकाचा टेम्पोवरील ताबा सुटून जामसंडे वाडातर इथं टेम्पो पलटी झाल्याची घटना घडली आहे. यातील प्रवासी किरकोळ जखमी झालाय. नापणे धबधब्यावरील महाराष्ट्रातील पहिल्या काचेच्या पुलाचं पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पुलाचं लोकार्पण करण्यात आलं. पालकमंत्र्यांनी पोल बदलण्यापूर्वी महावितरणच्या अधिकाऱ्यांना बदलावं, कोकणाविषयी आस्था असलेले अधिकारी आणावेत आणि कामचुकारपणा करणाऱ्यांना कामाला लावावं, अशी मागणी आसनीय ग्रामस्थांनी केली. तसेच उपकार्यकारी अभियंत्यांना खडेबोल सुनावले. सावंतवाडीतील ओटवणे येथील मांडव फातरवाडीतील रामचंद्र विष्णू वर्णेकर यांच्या घरात दिवसाढवळ्यात घरफोडी झाली. यात अज्ञात चोरट्यांनी सुमारे 5 तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. स्मार्ट मीटर विरोधात हरकुळ भिरवंड येथील ग्रामस्थांनी माजी आमदार वैभव नाईक, कणकवलीतील विधानसभा प्रमुख सतीश सावंत, शिवसेना पदाधिकाऱ्यांसमवेत कणकवली महावितरण कार्यालयात धडक दिली. वरेरी कुळये सडेवाडी नजीक चिरेखाणीवरील खून प्रकरणी संशयित आरोपी रितिक दिनेश यादव याला देवगड न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आपला चुलत भाऊ कृष्णकुमार यादव याचा त्यानं खून केला होता. कुडाळ, तळवडे आणि सावंतवाडीतील तालुक्यांना जोडणारा, अनेक गावांना वाहतुकीसाठी महत्त्वाचा असलेला नेमळे गावडेवाडी ताडमाड येथील मुख्य पूल अवघ्या एका वर्षातच खचलाय. वर्षभरापूर्वीच 1.5 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आला होता. वेंगुर्ला विद्युत वितरणचा भोंगळ कारभार पुन्हा उघड झालाय. शासकीय गोदामाच्या मागे विद्युत भारित तारेचा स्पर्श झाल्यानं घाडीवाडातील आनाघाडी यांच्या गाभण गायीचा मृत्यू झालाय. सिंधुदुर्गला 21 ते 25 जुलै 2025 दरम्यान ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. या कालावधीत जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सावंतवाडीतील दुचाकी चोरी आणि गोवा येथील टॅक्सी चालकावरील हल्ला प्रकरणात अटक केलेल्या तिन्ही संशयितांना न्यायालयात हजर करण्यात आलं असता तिघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. बाहेरचा वाडा येथील जंगलात गांजा बाळगताना आढळून आल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी एका युवकाला ताब्यात घेतलंय. त्याच्याजवळ 62 ग्रॅम वजनाचा गांजा सापडलाय.
माझगाव गरड इथं मोटरसायकल स्लिप होऊन सौरभ मालडकर या युवकाचा अपघात झाला. या अपघातात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. सामाजिक बांधिलकीच्या रुपा गौडर यांनी नागरिकांच्या मदतीनं त्याला सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. कुडाळ ते मालवण रस्ता सध्या खड्ड्यांनी पूर्णपणे व्यापलाय. यामुळे वाहनचालक प्रवाशांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. सोमेश्वर येथील मांडवकर वाडी रस्त्यालगत खवले मांजर जाळीत अडकलं होतं. वन खात्याकडून त्याची सुटका करण्यात आली. सोमवारी मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात रस्त्यालगतची दरड ढासळल्यानं काँक्रिटीकरणाला धोका निर्माण झालाय. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य शासनानं कृषी समृद्धी योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत पुढील 5 वर्षात तब्बल 25,000 कोटींची भांडवली गुंतवणूक केली जाणार आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आणखीन एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. 1 रुपया पीक विमा प्रश्नी बोलताना मंगळवारी कोकाटे यांनी शेतकरी भिकारी नाही तर शासन भिकारी आहे असं वक्तव्य केलंय. गिरीश महाजन यांनी थेट एकनाथ खडसे यांच्या मुलाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला होता हे समोर आलं पाहिजे. खडसेंनीच त्यांच्या मुलाचा खून केलाय असं प्रफुल्ल लोढेने सांगितल्याचा दाखला गिरीश महाजनांनी दिला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अतिशय हुशार राजकारणी असून भविष्यात त्यांना केंद्रात मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे असं सांगत उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांवर कौतुकाचा वर्षाव केलाय. महाराष्ट्राचा नायक या कॉफी टेबल बुकमधून त्यांच्या कामगिरीवर भाष्य केलंय. पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हादईच्या मुद्द्यावरून गोव्यात विधानसभेत चांगलाच गदारोळ झाला. या विषयावर सविस्तर चर्चा व्हावी या मागणीसाठी विरोधकांनी थेट हौद्यात धाव घेतली. सभागृहातील गोंधळ पाहता सभापतींनी म्हादई प्रश्नावर चर्चा घेण्यास अखेर मान्यता दिली. 4 वर्षांपासून भाज्या विकून आणि UPIद्वारे पेमेंट घेणे एका भाजी विक्रेत्याला कोटींमध्ये पडलाय. कर्नाटकातील शंकर गौडा यांना 1.63 कोटी रुपयांच्या उलाढालीवर 29 लाख रुपयांची GST notice बजावण्यात आली आहे. 1995 ते 2014 दरम्यान बलात्काराच्या पीडित मुली, महिला आणि पुरुषांचे जवळपास 100 मृतदेह वेगवेगळ्या ठिकाणी दफन केले होते असा दावा सफाई कर्मचाऱ्यानं कर्नाटकाच्या बेलथांगडी न्यायालयात केलाय. एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे मी इतके वर्ष गप्प होतो असंही त्यानं म्हटलंय. केंद्र सरकारच्या विविध उपक्रमांमुळे देशातील बेरोजगारीचा दर 6 वर्षात 6 टक्क्यांवरून 3.2 टक्क्यांवर आलाय, तर महागाई दरही 6 वर्षातील सर्वात कमी पातळीवर पोहोचल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत एका लेखी उत्तरात सांगितलंय.